नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नेर्ले ते बी के पाटील मळा रस्त्याचे सध्या कार्पेट टाकण्याचे काम सुरू आहे. प्रत्यक्षात काम चालू असताना नेर्ले गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय संजय पाटील यांनी कामास भेट दिली. अनेक वर्षे या रस्त्याशी संबंधित नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत होता. तसेच पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईन होऊन त्यावरती नवीन डांबरीकरण रस्ता व्हावा ही सर्व नागरिकांची मागणी अनेक वर्षानंतर माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. कामाच्या दर्जामध्ये कोणतीही तडजोड होऊ नये अशा स्पष्ट सूचना संबंधित अधिकाऱ्यांना तसेच कॉन्ट्रॅक्टर यांना सरपंच संजय पाटील यांनी दिल्या. सध्या या रस्त्यावरून होत असलेली ऊस वाहतूक व आवश्यक ठिकाणी गतिरोधक या संदर्भात देखील चर्चा करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य शरद मेहरबान, माजी ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, धनाजी पाटील, सोसायटीचे संचालक एकनाथ पाटील, आशिष पाटील, मधुकर पाटील, शिंदे साहेब व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.